नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आजचं आपलं हे जे सोलापूरसाठी जे लोडिंग चालू आहे ते बाळानगर सीताफळीचं चालू आहे. दीड ते दोन वर्षाची ही कलमं आहेत आणि सहा बाय आठमध्ये कलमं आहेत. आणि बाळानगर सीताफळ म्हणजे हे आपलं देशी सीताफळ आहे. तसेच आपल्याकडे गोल्डन सीताफळसुद्धा असतं आहे. गोल्डन सीताफळीला फळमाशीचा त्रास होत असल्यामुळं आता बरेचसे शेतकरी पुन्हा जुन्या जातीकडे म्हणजेच बाळानगरीकडे वळालेले आहेत. आता मित्रांनो बघू शकतो की आपल्या नर्सरीमध्ये कशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं भरायचं काम नेहमीप्रमाणे जसं चालू असते तसंच आत्तासुद्धा सुद्धा चालू आहे. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर कलमं मिळतात. आणि घरपोच सेवा तसेच अनुदानपात्र नर्सरी असल्यामुळं बऱ्याचशा झाडांना आपल्याला फळबाग लागवड योजनेमध्ये अनुदानपात्र नर्सरी आहे. अनुदानसाठी जे बिल लागतं ते सुद्धा प्रोव्हाइड केलं जातं. फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बागा डेव्हलप होत असतात. आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. बुकिंगनंतर दोन दिवसामध्ये रोपं आपल्याला घरपोच येतात. ऑफ सीझनमध्ये चार ते आठ दिवसामध्ये रोपं आपल्याला घरपोच मिळत असतात. तर मित्रांनो, एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.